दिवाळीच्या फराळामध्ये लाडू बनवायचं म्हटलं की पहिलं ते पाकाचं टेन्शन येतं, पण आज या ठिकाणी आपण असे लाडू बनवले आहे की पाकाचं टेन्शन न घेता अगदी बिना पाकाचे अगदी सोप्या पद्धतीने हे रवा लाडू बनवलेले आहे. रवा लाडू पाहताल तर अगदी मस्त मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे, अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे रवा लाडू सर्वांनाच आवडतात. बरं, हे लाडू बनवण्यासाठी जास्तीचा वेळ सुद्धा लागत नाही आणि या लाडूमध्ये आपण दूध किंवा इतर कोणतेही घटक न वापरल्यामुळे हे लाडू अगदी महिनाभर टिकतात. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. साधारणपणे रवा लाडू बनवण्यासाठी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, जेणेकरून लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूत तयार होतील. तर या ठिकाणी मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. माझी एक वाटी ही दोनशे पन्नास ग्रॅमची आहे, त्यामुळे दोन वाट्या मी इथे रवा घेतलेला आहे. दोन वाट्या रवांसाठी एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता या ठिकाणी तूप घेत असताना ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जवळून दाखवते, अगदी अर्धीच वाटी हे तूप आहे, यापेक्षा जास्त तूप आपल्याला लागणार नाही. अर्ध्या किलोच्या प्रमाणात हे सर्व साहित्य अगदी बरोबर आहे. सुरुवातीला ही साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. ही साखर बारीक करत असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक फाईन पावडर बनवून घ्यायची, म्हणजे आपल्याला ती नंतर चाळण्याची गरज पडत नाही. अगोदर अशी पिठी साखर बनवून घेतली ना की आपल्या नंतर वेळही वाचतो आणि लाडू बनवताना काही होत नाही. तर या ठिकाणी आपली पिठी साखर बनवून तयार आहे. अशी ताजी ताजी पिठी साखर घरच्या घरी लाडवांसाठी बनवून घ्यायची. रवा भाजण्यासाठी शक्यतो आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे, जेणेकरून आपला रवा करपला जात नाही. आता या कढईमध्ये अर्ध्या वाटीपैकी निम्म तूप मी या कढईमध्ये घातलेलं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा असा घातल्यामुळे तो छान फुलला जातो. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. रवा भाजण्यासाठी शक्यतो आपल्याला जाड बुडाचीच कढई वापरायची, म्हणजे हा रवा छान आतपर्यंत भाजला जातो. रवा भाजत असताना आपल्याला सतत हा रवा खालीवर करायचा आहे, जेणेकरून तो सर्व रवा एकसारख्या रंगावर भाजला गेला पाहिजे. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर निम्मा रवा भाजला जातो आणि निम्मा कच्चा राहतो. असं न करता सतत आपल्याला याला मिनटा मिनटाला हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता सुरुवातीचा रवा कसा होता आणि नंतर तो हलकासा पिवळसर होतो. रवा भाजत असताना अजिबात घाई करायची नाही. साधारणपणे आपल्याला या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं रवा भाजण्यासाठी लागतात.
आणि हा रवा सतत मिनटा मिनटाला आपल्याला खालीवर करायचा आहे, म्हणजे तो छान एकसारखा भाजला जातो. रवा छान भाजला गेला तरच चवीला लाडू छान लागतात. आता या ठिकाणी सर्व तूप एकदम न घालण्याचं कारण म्हणजे निम्म तूप घातल्यामुळे आपल्याला रवा एकसारखा भाजता येतो. जर तूप जास्त प्रमाणात घातलं तर रवा करपला जातो आणि तो व्यवस्थित छान भाजला जात नाही. रवा आपला छान भाजला गेला की नंतर त्यामध्ये राहिलेलं तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एक दोन मिनिटं आपल्याला हा रवा पुन्हा भाजून काढायचा आहे. असं केल्यामुळे एकसारख्या रंगावर हा रवा भाजला जातो. उरलेलं तूप नंतर घातल्यामुळे रव्याला एक प्रकारचं छान ओलसरपणा पण राहतो आणि ज्यावेळेस आपण लाडू वळतो त्यावेळेस लाडूला छान एक प्रकारचं बाइंडिंग सुद्धा येतो. आता या ठिकाणी वीस पंचवीस मिनिटं झालेले आहे आणि रवा आपला छान भाजलेला आहे. आता चिमूटभर मीठ घालायचं आणि वेलची पावडर घालून घ्यायची. ही वेलची पावडर मी साखरेमध्ये बारीक केल्यामुळे थोडीशी प्रमाणात जास्त दिसते. मीठ घातल्यामुळे रव्याला एक प्रकारची चवसुद्धा छान येते. आता पुन्हा ही कोरडे जिन्नस आपल्याला छान रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. कोरडे जिन्नस घालत असताना गॅसची फ्लेम बंद करायची आणि नंतर मग हे सर्व पदार्थ घालायचे आहे. कढई गरम आहे आणि या कढईमधला रवा सुद्धा खूप गरम आहे. या स्टेजला आपल्याला ही पिठी साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता या रव्यामध्ये जर पिठी साखरेच्या काही गाठी असतील तर त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे आणि एक संद असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. एक वाटी जर साखर घेतली ना तर अगदी सव्वा वाटी त्याची पिठी साखर तयार होते. हे लाडू जर गोडीला कमी वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही साखर वाढवू शकता. तर या ठिकाणी रव्यामध्ये छान पिठी साखर मिक्स झालेली आहे. अजिबात यामध्ये गाठी किंवा गिठोळ्या अजिबात दिसत नाही. आता हे मिश्रण आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने असं दाबून ठेवायचं आहे. असं दाबल्यामुळे यामध्ये असणारी पिठी साखर आणि रव्याच्या उष्णतेमुळे हे मिश्रण छान फुललं जातं. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि साधारणपणे अर्धा तास हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर पाहता तर रवा छान फुलला जातो आणि हे मिश्रण हलकसं कोमट आहे. कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बनवायचे आहे. अजिबात पूर्णतः थंड न करता हे मिश्रण कोमटच ठेवायचं आहे. आता पुन्हा एकदा हा रवा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. एक दोन वेळा हलवल्यावर मग चेक करायचा, हातामध्ये घेऊन पाहायचा की हा कोमट आहे की पूर्णतः थंड झालेला आहे. जर पूर्णतः थंड झालेला असेल तर हलकसा कोमट करून घ्यायचा. आता हे मिश्रण आपलं कोमटच आहे. या स्टेजला जरी आपण लाडू वळले ना तरी सहज हे लाडू वळले जातात. आता हातामध्ये घेऊन पाहायचं, मिश्रण आपलं हलकंसं कोमट आहे आणि लाडू सुद्धा वळले जातात. पण आपण आणखीन एक प्रोसेस पुढे जाऊन करणार आहोत, ती म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण हलकंसं कोमट असताना बारीक करून घेणार आहोत. असं केल्यामुळे आपले लाडू वळायला आणखीनच सोपं होतं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालत असताना थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे छान ते बारीक आणि एकजीव होतं. आता हे पहा, अगदी मस्त पेढ्यासारखं आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण हातात घेतल्यानंतर पाहू शकता अगदी खव्यासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये कमी जास्त प्रमाणात आपण हे मिश्रण बारीक करत असतो आणि त्यामुळे कमी जास्त प्रमाणात हे बारीक होतं. त्यामुळे सर्व एकसारखं हे मिश्रण तयार व्हावं म्हणून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार आहे. आता लाडू वळून घेऊया. अगदी सहज हाताने हा लाडू वळला जातो. तर या ठिकाणी पहिला लाडू आपला वळून तयार झालेला आहे. अगदी जास्त मेहनत न घेता हे लाडू वळल्या जातात. जर या स्टेजला तुमचं मिश्रण थंड झालं तर तुम्ही गरम करून घेऊ शकता किंवा हे मिश्रण हातावर जरी चोळलं ना तर यामधून तूप रिलीज होतं आणि सहज हा लाडू बांधला जातो. तर अशाच पद्धतीने आपला दुसरा लाडूसुद्धा तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व मिश्रणाचे लाडू अगदी सहज वळू शकता. अगदी शेवटच्या लाडवापर्यंत हे मिश्रण छान तयार होतं. आता बऱ्याच वेळा ह्या लाडवामधला रवा जो असतो तो कचकच करतो, पण यामध्ये आपण पिठी साखर घातलेली असते आणि हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवतो. त्यामुळे ही पिठी साखर, तूप आणि रवा गरम उष्णतेमुळे छान फुलला जातो आणि यामधला असणारा रवा अजिबात कचकच करत नाही. तर या ठिकाणी आपले सर्व लाडू तयार झालेले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारणपणे मध्यम स्वरूपाचे पंधरा वीस लाडू सहज तयार होतात आणि विशेष म्हणजे हे लाडू अगदी महिनाभर सुद्धा हवाबंद डब्यामध्ये छान राहतात. महिनाभर सुद्धा या लाडवांना बुरशी किंवा अळी जाळी अजिबात लागत नाही. हे बिना पाकाचे रवा लाडू बनवायला अजिबात वेळ सुद्धा लागत नाही. अगदी कमी वेळेमध्ये हे लाडू तयार होतात. तर या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. मस्त मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे तयार झालेले आहे. हे लाडू बनवण्यासाठी या व्हिडिओमध्ये अगदी प्रमाण योग्य सांगितलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. अगदी नवशिके जरी असतील तरीसुद्धा ते पहिल्याच प्रयत्नात हे लाडू बनवतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.